हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गूळ खाण्याचे आपल्या शरीराला काय फायदे होतात हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा. ऋतुमानानुसार आहार हे आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. सणासुदीच्या निमित्ताने आरोग्यदायी पदार्थांचा आहारात समावेश केलेला आढळतो. आता थंडीच्या दिवसात आवर्जून गुळाच्या पदार्थांचा आहारात समावेश केला जातो, पण नेहमीच गुळाचे सेवन केल्यास आरोग्यासाठी ते फायदेशीर ठरते. भारतीय संस्कृतीत घरी येणाऱ्याला विशेषतः उन्हातून आल्यास गूळ आणि पाणी देण्याची प्रथा आहे. गुळाचे आरोग्याला असणारे अनेक फायदे सिद्ध झाले आहेत. जाणून घेऊयात गूळ खाण्याचे विविध फायदे. 1. फुफ्फुसातील संसर्ग रोखतो. गुळामुळे रक्त शुद्ध होते, चयापचयाचा वेगही नियंत्रित राहतो. याशिवाय घसा आणि फुफ्फुसांच्या संसर्गावरही गूळ फायदेशीर ठरतो. 2. पोटाच्या तक्रारींवर गुणकारी. पोटाच्या विविध तक्रारींवरही गूळ हा रामबाण उपाय आहे. गॅसेस, ॲसिडिटीची तक्रार असेल तर गूळ खाण्याने त्रास कमी होतो. आंबट ढेकरीपासून सुटका. गूळ, सैंधव मीठ एकत्र करून खाल्लं तर आंबट ढेकर येणं थांबतं. 4. सांधेदुखीतून सुटका. सांधे दुखत असतील तर गूळ आणि आलं एकत्र करून खाल्ल्यास फायदा होतो. दररोज आलं आणि गुळाचा एक खडा खाल्ल्यास सांधेदुखीला आराम पडतो. 5. भूक लागणं. जेवणानंतर गूळ खाल्ल्यानं पचन चांगलं होतं. गूळ खाण्यानं भूकही वाढते. 6. थकवा दूर होतो. गूळ खाण्यानं शरीराला ऊर्जा मिळते, थकवा दूर होतो. थकवा, कमजोरी जाणवत असेल तर जरूर गूळ खा. 7. रक्ताची कमतरता भरून निघते. गूळ हा लोहाचा मोठा स्रोत आहे. तुमचं हिमोग्लोबिन कमी झाले असेल तर रोज गूळ खाण्यानं तात्काळ फायदा होतो. गूळ खाण्यानं शरीरातील लाल पेशींची संख्या वाढते. त्यामुळे गर्भवती महिलांना डॉक्टर गूळ खाण्याचा सल्ला देतात. 8. रक्तदाब नियंत्रणात राहतो. गुळामुळे रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. विशेषतः उच्च रक्तदाबाचा त्रास असणाऱ्या लोकांना गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. 9. हाडं मजबूत होतात. गुळात कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचं प्रमाण अधिक असतं. हाडांना बळकट करण्याचं हे दोन्ही घटक महत्त्वाचे असतात. त्यामुळे गूळ खाण्यानं हाडांसाठी लाभदायी ठरते. 10. शरीर कार्यक्षम राहतं. गुळामुळे शरीर मजबूत आणि कार्यक्षम राहते. शरीर ताकदवान बनवण्यासाठी दुधात गूळ घालून घेणं उपयुक्त ठरते. दूध आवडत नसल्यास 1 कप पाण्यात 5 ग्रॅम गूळ, थोडासा लिंबू रस आणि काळे मीठ घालून प्यायल्यास थकवा दूर होतो. 11. सर्दीवरही गुणकारी. सर्दी पडसं दूर करण्यासाठी गूळ लाभदायी ठरतो. काळी मिरी, आलं आणि गूळ मिसळून खाल्ल्यास सर्दी पडसं कमी होतं. खोकला येत असेल तर साखरेऐवजी गूळ खाणं लाभकारक ठरतं. आल्याबरोबर गूळ गरम करून खाल्ल्यास घशातील खवखव, जळजळ दूर होते. 12. डोळ्यांसाठीही लाभदायी. गूळ खाण्यानं डोळ्यांची क्षीणता कमी होते, दृष्टी सुधारण्यासही मदत होते. 13. बुद्धीही वाढते. तुमचा मूड सुधारण्यासाठी गुळाची मदत होते. मायग्रेनचा त्रास असेल तर रोज गूळ खाण्यानं फायदा होतो. नियमितपणे गुळाचे सेवन केल्यास तुमचा मेंदूही तरतरीत राहतो, स्मरणशक्तीही चांगली राहते. 14. त्वचेसाठी उपयुक्त. त्वचा तुकतुकीत राहण्यासाठी गूळ उपयुक्त ठरतो. शरीरातील हानिकारक विषद्रव्य बाहेर काढून टाकण्यास गूळ मदत करतो, त्यामुळे त्वचेचे आरोग्य सुधारते. मुरमांच्या समस्येपासून सुटका हवी असेल तर दररोज गूळ खाणे उपयुक्त ठरते. 15. आवाज चांगला राहतो. गूळ आणि आलं गरम करून खाल्ल्यास घशातील खवखव, जळजळ दूर होते, त्यामुळे आवाज बसत नाही. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.